नमस्कार मित्रांनो, माझा गाव माझी बातमीमध्ये मी दीक्षा जगताप आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मागील काही दिवसांपासून आमच्या प्राथमिक जी शाळा आहे ती पासली येथील गावी निसर्ग शाळा इथे आलेली आहे आणि मुलांनी अतिशय छान प्रकारे इथे अनेक जी ॲक्टिव्हिटी आहे ती केलेली आहे. अनेक मुलांनी अतिशय छान प्रकारे या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेतलेला आहे. तर ही निसर्गशाळा नेमकी काय आहे, तर हे आपण जाणून घेऊया हेमंत सराकडून. तर नमस्कार.
नमस्ते.
तर काय सांगाल तुमच्या ह्या निसर्ग शाळेबद्दल?
निसर्ग शाळा म्हणजे जशी आपली शाळा असते की जिथं आपण बाराखडी शिकतो, गणित शिकतो, विज्ञान शिकतो, तसंच निसर्ग शिकण्यासाठी असलेली शाळा म्हणजे निसर्ग शाळा, की जी निसर्गामध्येच आहे. बिनभिंतींची शाळा की जिथं निसर्ग शिकता येतो, जिथं निसर्गातील विविध घटकांच्या विषयी माहिती घेता येते, त्याच्याशी एकरूप होता येतं, त्याच्यात खेळता येतं, बागडता येतं, अशी बिनभिंतींची शाळा, निसर्गाची शाळा म्हणजे निसर्ग शाळा.
तर ही निसर्ग शाळा तुम्ही तयार केलेली आहे, याच्या मागचं कारण काय?
याच्या मागचं <clears throat> कारण असं आहे की आजकालच्या जगामध्ये निसर्गाशी जवळीक साधण्यासाठी योग्य असा प्लॅटफॉर्म किंवा व्यासपीठ असं शिल्लक राहिलेलं नाही आहे. जी गावं होती पूर्वी ती आता निम गावं झाली, म्हणजे शहरीकरण व्हायला लागलेलं आहे आणि शहरांमध्ये तर निसर्गच नाही राहिलेला. त्यामुळं निसर्गाशी जोडलं जाण्यासाठी एक अशी काहीतरी जागा हवी की जिथं निव्वळ निसर्ग असेल आणि ती सोय आपण निर्माण करावी शहरातल्या लोकांसाठी. निसर्ग ज्यांना ज्यांना निसर्गाशी स्वतःला जोडून घ्यायची इच्छा आहे अशा लोकांना निसर्गाशी जोडून घेण्यासाठीची एक जागा की जिथं फक्त निसर्गच असेल, तर ती एक गरज आजच्या काळाची झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात लहान मुलांना तर निसर्ग माहितीच नाही आजकाल. त्यामुळं तशी प्रकारची गरज ओळखून मी निसर्ग शाळा हा उपक्रम सुरू केला.
तर ही निसर्ग शाळा तुम्ही केव्हापासून सुरू केली?
ही 2012पासून ह्याचं खरं काम सुरू केलं मी. 29 डिसेंबर 2012ला पहिला कॅम्प झाला आपला. आणि त्याच्याही पूर्वी मी एक एक दिवसाचे कॅम्प मुळशी तालुक्यातील मुलांसाठी, मी धरू का? हो, हां, मी करायचो एक एक दिवसाचे सहली वगैरे करायचो. आणि 2012पासून ही जागा विकत घेऊनच इथं आपण ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज, हे उपक्रम सगळे करतोय.
कालपासून आमच्या प्राथमिक शाळा गोरेबुद्रुक येथील मुलं अतिशय छान प्रकारे उत्साहाने ॲक्टिव्हिटी करत आहेत, तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
खूप म्हणजे उत्साहवर्धक असा हा अनुभव माझ्यासाठी पण आहे.
जनरली आपल्याकडं ज्यावेळेस ह्या म्हणजे अशा कॅम्पला मुलं येतात त्यावेळेस ही मुलं त्यांच्या पालकांनी पाठवलेली मुलं असतात मोस्टली. एक शाळा म्हणून, त्यातही सरकारी शाळा म्हणून, जिल्हा परिषदेची शाळा म्हणून पहिल्यांदा इथं जर कुणी आलं असेल तर तुमची शाळा, जी 3 वर्षापूर्वी आले होते आणि आता पुन्हा तुम्ही आला आहात. त्यामुळं एका जिल्हा परिषदच्या शाळेचे विद्यार्थी इतक्या हिरिरीनं सगळ्या उपक्रमांच्यामध्ये, ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतात, हे खूप चांगली गोष्ट वाटली. त्याच्यामुळं ह्या जिल्हा परिषदच्या शाळांचं देखील भविष्य खूप चांगलं आहे ह्याची एक जाणीव मला ह्याच्यामधनं आली.
तर तुमच्या या निसर्ग शाळेमध्ये कशा प्रकारची कामे केली जातात?
आम्ही इथं बहुत करून वेगवेगळी शिबिरांचं आयोजन करतो. समाजातील वेगवेगळ्या वयोगटातील लोकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम तयार करणं आणि त्यांना निसर्गाशी जोडण्यासाठी प्रयत्न करणं आणि त्यातून दैनंदिन जीवनामध्ये काही ना काहीतरी लर्निंग, काही ना काहीतरी शिक्षण होईल आणि त्याचा उपयोग दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगताना होईल अशा प्रकारचे वेगवेगळ्या वयोगटासाठीचे वेगवेगळे कॅम्प असतात. उदाहरणार्थ वयवर्ष 3 ते 7 हा वयोगट आहे मुलांचा, छोट्या मुलांचा. तर याच्यामध्ये मुलांचं, ह्या वयोगटातील मुलांचं कुतूहल जागं झालं पाहिजे. त्यांना निसर्गाविषयी वेगवेगळे प्रश्न पडले पाहिजेत, त्यांनी ते प्रश्न विचारले पाहिजेत. विचारण्याच्या आधी स्वतः विचार केला पाहिजे की हे का असेल असं. एखाद्या झाडाला वाळवी लागलेली त्यांना दिसली तर त्यांना प्रश्न पडला पाहिजे की झाडाला माती कशी काय आली, हा प्रश्न पडला पाहिजे. मग त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी स्वतः शोधायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून तो त्या वयोगटासाठीचा कुतूहल नावाचा कॅम्प असतो. वयवर्ष 8 ते 14साठी हुप्प्या कॅम्प असतो. वयवर्ष 12च्या पुढील सर्वांसाठी रॉक क्लाइम्बिंगचा कॅम्प असतो. इतर सहकुटुंब कुणाला यायचं असेल इकडे तर त्याच्यासाठी आपण आकाशदर्शनचे कॅम्प आपण करत असतो. आणि अजून हळूहळू वेगवेगळ्या वयोगटांना देण्यासाठी, केटर करण्यासाठी आपण वेगवेगळे प्रोग्राम बनवण्याचं प्रक्रिया निरंतर सुरूच असते आपल्याकडे. जसं आता आपण कॉर्पोरेटसाठी नाही का प्रॉडक्टिव्हिटी वाढवणं, टीममध्ये बॉन्डिंग चांगलं वाढवणं, काम चांगलं करणं, ॲक्युरसी वाढवणं, ह्या वेगवेगळ्या विषयांवरती काम करण्यासाठी, इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी तसे कॉर्पोरेटसाठीचे ट्रेनिंग प्रोग्राम पण आता आपण बनवण्याच्या तयारीत आहोत.
तर धन्यवाद सर, तुम्ही तुमच्या निसर्ग शाळेबद्दल तुमचे मत सांगितले. तर धन्यवाद मित्रांनो. तर तुम्हाला कळलेच असेल की हेमंत सरांनी आता अनेक छान प्रकारे माहिती दिली आहे निसर्ग शाळेबद्दल. आता तुम्हाला कळलं असेल की निसर्ग म्हणजे नक्की काय आणि तुम्ही नक्कीच या पासली येथे गावी निसर्ग शाळा सुरू आहे, तिथे तुम्ही नक्कीच भेट द्या. तर तुम्हाला कळेल की निसर्गामध्ये नक्की काय काय असतं, काय आहे निसर्गशाळा. तर धन्यवाद.
Thank you.